खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये तरकारी विभागात फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक घटून दरात वाढ झाली आहे. बुधवारी 19 नोव्हेंबर 2025 रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते हे जाणून घेऊया.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांची आवक ही घटलेली आहे. आज रोजी सगळेच भाव जवळजवळ कडाडलेले आहेत. ठराविक भाव मात्र आहे तसेच आहेत. उदाहरणार्थ कोबी असेल, कोबी 10 ते 15 रुपये किलो आहे. फुलावरचे भाव वाढलेले आहे. फुलावर 30 ते 35 रुपये किलो झालेले आहे. वांगेसुद्धा भाव वाढलेले आहे. वांगी 60 ते 70 रुपये किलो झालेले आहे. टमाटेसुद्धा भाव भडकलेले आहे. टमाटेसुद्धा 30 ते 40 रुपये किलो झालेले आहे. कारल्याचे भावसुद्धा वाढलेले आहेत. कारलेसुद्धा 60 ते 70 रुपये किलो झालेले आहे. गवारीचे भाव टिकून आहेत. गवात 100 ते 120 रुपये किलो आहे. दुधी भोपळासुद्धा 30 ते 35 रुपये किलो आहे. डांगर भोपळासुद्धा 20 रुपये किलो आहे. शेवगासुद्धा, शेवग्याचे भाव प्रचंड वाढलेले आहेत. शेवगा 220 रुपये किलो झालेला आहे. मिरची 30 ते 40 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे ज्वेलरी मिरची असेल ती 40 ते 50 रुपये किलो आहे. दोडकासुद्धा 60 ते 70 रुपये किलो आहे. शिमला मिरची चे भाव वाढलेले आहेत. शिमला मिरची 80 रुपये किलो झालेले आहे. श्रावणी घेवडा असेल 60 ते 80 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे वालोर असेल 60 ते 70 रुपये किलो आहे. चवळीसुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. तोंडलीसुद्धा 50 रुपये किलो आहे. राजम्याचे भावसुद्धा 80 ते 90 रुपये किलो आहे. पावटा 70 ते 80 रुपये किलो आहे. भेंडी 60 ते 70 रुपये किलो आहे. गाजरसुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे घोसाळ्याचे भावसुद्धा 40 रुपये किलो झालेले आहे. बीटसुद्धा 20 ते 25 रुपये किलो आहे. काकडीसुद्धा 20 ते 30 रुपये किलो आहे. तूर 60 रुपये किलो झालेले आहे. पापडीसुद्धा 60 ते 70 रुपये किलो झालेली आहे. वाटाण्याचे भाव कमी झालेले आहेत. वाटाणा 90 रुपये किलो झालेले आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्या कोथिंबीर 10 ते 15 रुपयाला गड्डी आहे आणि मेथी 15 ते 20 रुपयाला गड्डी आहे. पालकसुद्धा 20 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापूसुद्धा 10 ते 15 रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे.